तर नामकरण केलेलं आहे मी म्हणत नाही उद्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला का डाग लागलेला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल त्यांना विनंती आहे अगदी थोडक्यात रणजितची बागल सुसंस्कृत विचारांनी बहारदस्त असलेले या सर्व मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितकेच सुसंस्कृत असलेली लोक बाजारभुंग्या विचाराचे आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटमारी करणाऱ्या विचाराचे लोक नाही तर खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसले नागपूरला त्या लोकांनी महाराष्ट्राचा बिहार केलाय म्हटलं तर बिहारच खऱ्या अर्थानं आपण अपमान करतोय असं होईल खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक त्यांनी तयारच करून ठेवला आहे एखादं कुत्र मुदल्यानंतर छत्र्या जशा उगवते त्या तशा ह्या छत्र्या जिल्होजिल्ली उगवल्या आज छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते बघा मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुमलेलं झाकण उघडलं तर त्याच्यातून काही सेंटेड वास येत नाही मोगऱ्याचा सुगंध येत नाही कार वास येतो तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा पोरग आहे मी बी विस्थापिता पोरगायचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत त्यांचे बाप जाधे प्रस्थापित होते तू जा देवेंद्र फडणवीस होती रे ती सुद्धा राजकारणात काकल्यावर पाऊल ठेवून आले तोंडात घेऊन ही मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय तुम्ही वाचाळ विरा सारखं आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून जाती पातीमध्ये भांडण लावून जाती धर्मामध्ये भांडण पण मला सांगा तुमच्या जर हिंमत असेल तर, तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं कुणाला माहीतच नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं ह्यांच्या मंत्रीपदाचं काय ही सुद्धा कळायला तयार नाही अजून जरा जयंत पाटलांवर बोललं की लाल दिव्याची गाडी मिळेल मिळेल ही हव्यासा असल्या असल्या वाचाळीवराची बडबड चालू आहे बघा प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती बघा रिडकू सोडलं की ती रिडकू काय करतं ह्याच्या घरापुढचं पाला खा त्याच्या घरात खा कुणी दिलं शिळं उष्ट अन्न खा कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा ही कुणाच्या भी दारात जाते हुंकतय हुंकतय जर खायला नाही दिलं तर तिथं चार पोट टाकून येते अशी शिष्टी माय देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही इतक्या हलक्या विचारा असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं आपल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री सगळ्यात खऱ्या अर्थानं मला टबुजा तर नामकरण केलेलंच आहे मी म्हणत नाही उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते लोक म्हणतात टरबुजा आला आम्ही म्हणत नाही परत तुम्ही जर अशा टरबुजाने जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरा तर लक्षात ठेवा हे फुगे बंबई मिठाई वरचे फुगे आहेत ह्या फुग्यांची गॅरंटी नाही पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा करणार नाही खऱ्या अर्थानं सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका पंढरीच्या पांडुरंगा इतरातून भागातून मी आलेला पदाधिकारी देवेंद्रजी हात जोडून सांगतो महाराष्ट्राचं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे किंबहुना द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा असले कलंकित लोक थांबवा घरी बसवा हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद धन्यवाद यानंतर